संपूर्ण राज्यात गणेशोत्सव अगदी धामधुमीत सुरू आहे. पुण्यात गणेशोत्सवाची मजा काही औरच असते. त्यातच एका अनोख्या उपक्रमाची पुण्यात चर्चा आहे. Star Health and Allied Insurance Company Camp शाखा पुणे येथील सर्व महिला कर्मचाऱ्यांनी बाप्पाची आरती केली आहे. एरवी घरात श्रीच्या आरतीच्या वेळी ती नैवेद्याचं ताट करण्यात गुंतलेली असते. तिला आरतीचा मान मिळतोच असं नाही, पण तिला आरतीचा मान मिळावा यासाठी Star Health and Allied Insurance कंपनीनं पुढाकार घेऊन तीचा गणपती ही खास आरतीची संकल्पना सुरू करत यातून एक चांगला संदेश देण्याचा प्रयत्न केलाय. Bureau report, Maharashtra news twenty four.